सत्तेसाठी देवेंद्र फडणवीसांना फोन करता आला, पण मित्रता टिकवण्यासाठी एक फोन करता आला नाही, अशी खंत बच्चू कडू यांनी बोलून दाखवली. Devendra Fadnavis म्हणायचे की माझ्या एका फोनवर बच्चू भाऊ हे धावत आले, तो फोन सत्तेचा होता, मात्र त्यानंतर कधीही फडणवीसांचा फोन आला नसल्याचं कडूंनी सांगितलंय. बुलढाण्यामध्ये बोलताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
जी म्हणायचे का मी फोन केला होता आणि माझ्या एका फोनवर बच्चू भाऊ आले, तर त्या त्या मागचा जो त्यांचा सत्तेबद्दलचा फोन होता, त्यानंतर त्यांचा एकही फोन कामासाठी नाही आला किंवा तुमच्या मतदारसंघासाठी काय पाहिजे याच्यासाठी कधी फोन केला नाही. तर त्याच्यानं धोरण एकंदरीत तेच आहे का सत्तेसाठी फोन करता आला देवेंद्रजीला, तर मित्रता टिकवासाठी एखादा फोन केला असता तर बरं वाटलं असतं.
Zee twenty-four Taas.